होळी दहनामध्ये गुपचूप टाका ही एक वस्तू, अपार पैसा धावत येईल. लवकरच होळी येत आहे. होळी म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय. जेव्हा आपण होळी दहन करतो त्यावेळेला त्या होळी दहनामध्ये आपले दुःख, दारिद्र्य, संकटे या सर्व गोष्टी त्या होळी दहनामध्ये नष्ट होऊन जातात. म्हणून होळीच्या दिवशी होलिकेत काही विशिष्ट वस्तू अर्पण केल्याने समृद्धी, सौभाग्य आणि लक्ष्मी प्राप्ती होते. त्या वस्तू कोणत्या आहेत ज्या होलिकेत अर्पण केल्यास शुभ फळ मिळते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गहू किंवा जव. गहू किंवा गव्हाची जव याला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. म्हणून होळीच्या दिवशी थोडे चिमूटभर गहू किंवा जव होलिकेमध्ये पूजा करताना टाकावे. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि भरभराटी येते. 2. उडीद डाळ आणि काळी तीळ. उडदाची डाळ व काळी तीळ याला नकारात्मकता ऊर्जा दूर करण्यासाठी वापरले जाते. तुम्ही खूप पैसा कमवता पण तो घरात टिकून राहत नाही. त्यासाठी उडदाची डाळ व काळी तीळ घरावरून 7 वेळा ओवाळून होलिकेच्या दहनामध्ये टाकायचं आहे. याने घरात आलेली नकारात्मकता दूर होते व तुम्ही कमवून आणलेले पैसे देखील घरात स्थिर राहतो. 3. नारळ. नारळाला श्रीफळ असे देखील म्हटले जाते, कारण नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं गेलेलं आहे. म्हणून होलिका दहनाच्या दिवशी श्री लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि कुटुंबात शांतीसाठी होळी दहनामध्ये एक नारळ अर्पण करावे. व वास्तुशास्त्रात अशी मान्यता आहे की ज्या पुरुषांना एक मुलगी आहे त्यांनी देखील नारळ टाकावे. याने माता लक्ष्मीचा सदैव तुमच्या परिवारावर आशीर्वाद राहतो. 4. गूळ आणि साखर. ज्यांचे कोणासोबत भांडण झालेले असेल किंवा शेजारी पाजारी बोलत नसतील अशा लोकांनी त्यांना गोड करण्यासाठी किंवा घरात सकारात्मकता वाढवण्यासाठी होळी दहनामध्ये गूळ व साखर टाकावी. 5. मोहरीचे दाणे. ज्यांची मुलं सतत चिडचिड करतात किंवा घरात सतत भांडणे, क्लेश होतात, ज्यांना असं वाटत असेल की आपल्या घराला कुणाची वाईट नजर लागलेली आहे, त्यांनी चिमूटभर मोहरीचे दाणे आपल्या मुलांवरून व घरावरून ओवाळून होळीच्या दिवशी घराच्या बाहेर फेकून द्यावे. याने घराला लागलेली दोष आणि वाईट नजर दूर होते. 7. पान व सुपारी. सुवासिनी स्त्रियांनी होळी दहनाची पूजा करताना तुमच्या घराच्या मांगल्यासाठी आणि सौभाग्य वाढवण्यासाठी एक पान व सुपारी एकत्र करून होळीच्या दहनामध्ये टाकावी. याने स्त्रियांचे सौभाग्य वाढते. 8. लक्ष्मी सुपारी. लक्ष्मी सुपारी म्हणजे सोनेरी कागदात गुंडाळलेली सुपारी. ज्यांना खूप आर्थिक अडचण आहे, पैशाची चणचण आहे, अशा लोकांनी लक्ष्मी प्राप्तीसाठी एका सोनेरी कागदात सुपारी गुंडाळून ती होळीच्या दहनामध्ये टाकावी. हा उपाय विशेषतः लक्ष्मी प्राप्तीसाठी केला जातो. होलिका दहनाच्या वेळी या वस्तू श्रद्धेने अर्पण केल्यास आर्थिक स्थैर्य, सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा व शेअर करा.